आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले डॉक्टर दिगंबर कापसे सर, प्राचार्य, Samarth Mahavidyalaya Lakhani, हे आपले अध्यक्षस्थान अशी त्यांना विनंती. सोबतच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले डॉक्टर धनंजय गभले सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्याचे स्थान ग्रहण करावे. त्याचप्रमाणे राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक लाना मेश्राम सर यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी आपलं प्रमुख पाहुण्याचं स्थान ग्रहण करावं. सोबतच डॉक्टर संगीता हाडगे मॅडम यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं प्रमुख पाहुण्याचे स्थान ग्रहण करावं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 137वी जयंती ते आपण आपल्या महाविद्यालयामध्ये साजरी करतो. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतो डॉक्टर संगीता हाडगे मॅडम यांना, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक.
आज दिनांक 14 एप्रिल युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या निमित्ताने आपण ते सर्व अभिवादनाकरता जमलेले आहोत. डॉक्टर बाबासाहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर शब्द अपुरे आहेत. समाज प्रवर्तक, युगप्रवर्तक अशा अनेक उपाधींनी त्यांना बहाल केलेलं आहे. त्यांना भारतरत्न सुद्धा मिळालेलं आहे. ते त्यांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. मूळ गाव मध्य प्रदेशमधलं महू, महू येथे त्यांचं वास्तव्य होतं. शिक्षणाने कालांतराने साताराला ते वडिलांच्या नोकरीमुळे ते स्थायिक झाले. वडील सुभेदार होते लष्करामध्ये. त्यानंतर साताऱ्यात त्यांचं शिक्षण झाल्यावर त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेज मुंबई इथे पण आपलं पुढचं शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर पुढचं उच्च शिक्षणाकरता ते विदेशात पण गेले. बाबासाहेब आंबेडकर तसं 14वं अपत्य आईवडिलांचं, सगळ्यात शेवटचे लहान मुलगा म्हणून बाबासाहेब आंबेडकर. त्यातले त्यांचे 7च बहीण भाऊ जिवंत होते शेवटपर्यंत, 7 आधीच मरण पावले ते. त्यांना त्यांचं बाळकडू त्यांच्या वडिलांकडूनच मिळालं, पण अस्पृश्यांचे जनक म्हणून त्यांना आपण सगळे जगमान्यता दिलेली आहे. आणि त्यांचा व्यासंग हा जास्तीत जास्त वाचनावर भर होता. कायदे पंडित होते, कायद्याकरता शिक्षण घ्यायला ते विलायतेमध्ये पण गेले. त्यांनी चवदार तळ्यावर सत्याग्रह पण केलेला आहे आणि अस्पृश्यांना मंदिरात जेव्हा प्रवेश नव्हता त्याच्याकरता पण त्यांनी चळवळ उभी केलेली होती. अस्पृश्यांचे जनक म्हणून ते गणल्या गेलेले आहेत. असं म्हणताना हे दुःख वाटते की ते अस्पृश्यांचे जनक नव्हते, ते सर्वसामान्यांचे पण जनक होते. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया पण रोवला. पूर्वी उच्चवर्णीयांमधल्या स्त्रियांना पण बाहेर निघण्याची मुभा नव्हती.
त्या काळी त्यांनी स्त्री शिक्षणाकरता लढा दिला. आज जिथे आपण उभा आहोत, म्हणजे मी पण स्वाभिमानाने सांगते की आज जी मी इथे उभी आहे ते बाबासाहेब आंबेडकर यांची देण आहे. त्यांनी संविधानाचं लिखाण केलं, त्या संविधानाचा फायदा सगळी जनता पूर्ण जगभर घेत आहे. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाला विनम्र अभिवादन करते. बाबासाहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर असा युगप्रवर्तक पुन्हा होणे नाही, एवढं मी बोलून माझं प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर डॉक्टर धनंजय गभणे सर हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त आपल्या महाविद्यालयात आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कापसे सर, सोबतच प्राध्यापक मेश्राम सर, प्राध्यापिका डॉक्टर म्हाडगे मॅडम, जांभूळकर सर आणि समस्त आपल्या महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, कर्मचारी वृंद. वास्तविक पाहता आज सुट्टीचा दिवस आहे, नाही तर हा कार्यक्रम आपण विद्यार्थ्यांसमोरही साजरा झाला असता, पण तरीसुद्धा आपण उद्या स्पर्धा ठेवलेल्या आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल प्रास्ताविकामध्ये मॅडमनी जसं बोलले की त्यांच्याबद्दल आपण बोलायला गेलो तर आपण फार छोटे आहोत. प्रचंड कार्य आहे, प्रचंड अभ्यास आहे आणि असं कुठलाही विषय नाही किंवा असं कुठलं काम नाही की त्यांनी ते केलेलं नाही. एखादी संस्था किंवा एखादी घटक जर काम करायचं असेल तर त्याला एक नियमावली लागते. या नियमावलीनुसार आपण सगळेजण त्या नियमाशी बांधील असतो आणि मग काम करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला अशाच प्रकारचे राज्यघटनेचं हा एक मोठा ग्रंथ सुपूर्त केला आणि त्या भारतीय राज्यघटनेनुसार हा देश, इथले नागरिक सगळं चालत आहे. त्यानुसार आपण काम करीत आहोत. आपल्याला त्यानुसार बंधनं आहे, कारण आपण जेव्हा देशाचा नागरिक म्हटलं तर एक रिस्पॉन्सिबल सिटीजन म्हणून आपल्याला कुठल्या तरी चाकोरीमध्ये आपल्याला काम करावं लागतं, तसं वागावं लागतं.
भारतीय राज्यघटना रिजिड बट फ्लेक्झिबल असा उल्लेख आहे. आपण राज्यघटनेचा जर सूक्ष्मतेनं अभ्यास केला तर रिजिड म्हणजे मजबूत आहे, पण मजबूतीसोबतच आपल्या देशातील नागरिकांचं, माणसाचं जर कुठेतरी काही नुकसान होत असेल किंवा त्याच्या प्रामाणिकतेला कुठेतरी धक्का पोहोचत असेल तर त्यानुसार सुद्धा राज्यघटना येथील जनतेचं मौलिक अधिकार जतन करण्याचं काम करत असते. म्हणून त्याला रिजिड आणि फ्लेक्झिबल म्हटलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाचन प्रचंड होतं, पुस्तकांचं लेखन भरपूर केलेलं आहे, परदेशात त्यांनी शिक्षण घेतलं. मला एक प्रसंग आठवतो की मी शाळेत शिकत असताना आमच्या सायन्सच्या लॅबोरेटरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा फोटो लावलेला होता आणि त्या फोटोखाली त्यांनी प्राप्त केलेल्या ज्या पदव्या आहेत त्या पदवींचा उल्लेख तिथे होता. आम्ही पाचव्या सहाव्या वर्गात असताना त्या फोटोकडे बघायचं आणि त्या खालच्या ज्या पदव्या आहेत त्या वाचत असायचो. तेव्हा असं वाटेल की किती शिक्षण घेतलं आहे, किती प्रचंड अभ्यास आहे. आणि आम्हाला आमचे शिक्षक सांगायचे की यांच्याप्रमाणे तुम्ही वाचन करा, शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडा. खरंच म्हणजे इतकं वाचन करणारा, इतकं लेखन करणारा आणि सर्व समाजातील सर्व घटकांचा विचार करून राज्यघटनेमध्ये सर्वांना संरक्षण देण्याचा विचार करणं, आज किती वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य होऊन, परंतु भारतीय राज्यघटनेनुसार सगळ्या नागरिकांना त्यांचे मौलिक अधिकार आणि त्यांचं संरक्षण सगळं प्राप्त होत आहे. खरंच आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महामानवाच्या जयंतीनिमित्त मी त्यांना एक नम्र अभिवादन करतो आणि आपणही त्यांच्या या चरित्रातून, त्यांच्या कार्यातून आपण सुद्धा काही बोध घेऊन थोडा थोडा काय होईना आपण काय करू शकतो, समाजातील काही घटकांना आपण मदत करू शकतो का, आपण तशा प्रकारचं काही वाचन लेखन करू शकतो का, किंवा काही चिंतन मनन करू शकतो का? कारण अशा प्रकारच्या लोकांची देशाला फार सतत गरज असते, समाजाला गरज असते. या ठिकाणी पुनश्च बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि मला इथे बोलण्याची संधी दिली आयोजकांचा इथे धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. जगामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वासाठी हा जगाचा इतिहास आहे, परंतु बाबासाहेबांनी फक्त लेखणीच्या साहाय्याने येथील दलित, पीडित, शोषित समाजाला समता, स्वातंत्र्य आणि बरोबरता, न्याय तत्व मिळवून दिलं. अशा महामानवांची आज जयंती आहे. या महामानवावर आपले विचार व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतो प्राध्यापक मेश्राम सर यांना, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं.
सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन करतो आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर तापसे सर, प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले doctor Gadne sir, doctor Halvi madam, Giripunje sir, व्यासपीठावर उपस्थित जांभूळकर सर आणि सर्व शिक्षक आणि शिक्षक वृंद. गबने सरांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे संविधानाचा. खरंच हे संविधान जगातील सर्वात असं मोठं संविधान आहे आणि जगामध्ये सर्वात छोटं लहान संविधान म्हणजे अमेरिकेचं संविधान आहे. आपल्या संविधानामध्ये 395 कलमे आहेत आणि अमेरिकेच्या संविधानामध्ये फक्त 7 कलमे आहेत, फक्त 7. छोटंसं असं अमेरिकेचं संविधान आहे. आपण वाचायला गेलो अमेरिकेचं संविधान तर 10 ते 15 मिनिटं पुरेसं आहे, पण आपल्या देशाचं संविधान हे फार मोठं आहे. त्यांनी उल्लेख केलेला आहे की सर्व जनतेला समान न्याय मिळेल, सर्व लोक कायद्यासमोर समान राहतील, अशा प्रकारची व्यवस्था त्या राज्यघटनेमध्ये केलेली आहे आपल्या भारतीय संविधानामध्ये. पुन्हा आपलं संविधान अंशतः परिवर्तनीय, अंशतः परिधूर आहे, ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे. याचं कारण असं आहे की वेळ, काळ, परिस्थिती ही बदलत असते, लोकांचे विचार बदलत असतात, देशाची परिस्थिती बदलत असते आणि त्यानुसार त्या राज्यघटनेमध्ये बदल करण्याचाही अधिकार संसदेला दिलेला आहे. अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये बदल करावयाचा असेल, फार मोठी किचकट आणि गुंतागुंतीची प्रक्रिया सांगितलेली आहे. अमेरिकेच्या संविधानामध्ये गेल्या 207 वर्षामध्ये 207 फक्त 26 राज्यघटना दुरुस्त्या झालेल्या आहेत, 26. आम्ही आपल्या देशामध्ये या 75-76 वर्षामध्ये 110पेक्षा संविधानामध्ये दुरुस्त्या झालेल्या आहेत. याचं कारण असं आहे की परिस्थिती आणि काळ हे लक्षात घ्या आणि म्हणून ही तरतूद केलेली आहे.
आणि तरतूद केलीच आहे, पण कोणत्या कलमामध्ये कसं बदल करावं, राष्ट्रपतीची निवडणूक आहे, पंतप्रधानाची निवडणूक आहे, हे सगळं त्या संविधानामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून जात धर्म याचाही त्यांनी मान सन्मान करून संविधान त्यांनी तयार केलेलं आहे. अशा या महामानवाला पुन्हा मी अभिवादन करतो आणि दोन शब्द इथं थांबवतो.
धन्यवाद. भारताचं संविधान हा जगातील संविधानामध्ये सर्वात मोठा लिखित आणि परिपूर्ण असं संविधान आहे. मात्र बदलत्या काळानुरूप त्या काळाचे प्रतिबिंब त्या संविधानामध्ये यायला पाहिजे आणि बदलत्या समाजाचे अस्तित्व त्या संविधानामध्ये दिसायला पाहिजे, यासाठी भारताच्या संविधानामध्ये संविधान बदलवण्याची सुद्धा तरतूद आहे. परंतु त्याचा मूलभूत ढाचा जो आहे त्या ढाच्याला कुठलाही धक्का लागणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे, याची सुद्धा व्याख्या भारतीय संविधानामध्ये करण्यात आली. अशा संविधानावर योग्य मार्गदर्शन प्राध्यापक मेश्राम सर यांनी केलेलं आहे. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतो प्राध्यापक गिरेपुंजे सर यांना, त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. जगामध्ये 156 देशांमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठं व्यक्तिमत्व आहे, सर्वांनाच माहिती आहे. मगाशी कबनी सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी बऱ्याच डिग्र्या घेतलेल्या आहेत. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्या देशाला प्राप्त झालेलं आहे. त्यांनी जो संविधान लिहिलेला आहे त्या संविधानामध्ये ज्या काही तरतुदी असतील किंवा जे काही नियमावली त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे त्यानुसार आपल्याला एक भारताचा नागरिक म्हणून जगायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. त्यांना पुन्हा एक विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.